झाली, ज्या ठिकाणी सर्व पक्षीय सर्व नेते उपस्थित होते, अगदी आजी माजी खासदार, मंत्री, आत्ता आत्ताचे विद्यमान मंत्री, आत्ताचे विद्यमान खासदार, सर्व संघटनांचे प्रतिनिधी, अशा पद्धतीची भव्य स्वरूपातली बैठक ह्यापूर्वी झालेली नव्हती. आणि ही बैठक जर का मुख्यमंत्री साहेबांच्या दालनात होते तर मला असं वाटतं जे सर्व भूमिपुत्र जे या गोष्टीसाठी आग्रही आहेत या त्यांच्या आग्रहाचा हा विजय आहे. त्यामुळे शासनाला एवढ्या मोठ्या स्तरावरती स्वतंत्रपणे बैठक घ्यावी लागली. त्यावरती डिटेल बऱ्याच गोष्टींची चर्चा झाली. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आतापर्यंत जे सांगत होते किंवा शासनातर्फे म्हणा किंवा सत्ताधारी पक्षाच्या माध्यमातून ज्या आतापर्यंत ज्या गोष्टी येत होत्या त्यामध्ये सगळ्यांना आपल्याला कल्पना आहे की राज्यस्तरावरती हा ठराव झालेला आहे. म्हणजे सगळ्यात आधी अल्पमतात सरकार गेल्यावरती जे महाविकास आघाडीचं सरकार होतं, सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांच्या वडिलांचं नाव बाजूला सारून सन्माननीय दिबा पाटील साहेबांच्या नावाचा प्रस्ताव हा कॅबिनेटमध्ये मंजूर केला होता. त्यांचं सरकार पुन्हा मंजूर करून केंद्र प्रलंबित होता. गेली दोन वर्ष, दीड दोन वर्ष याच्यावरती हालचाल दिसत नव्हती. मात्र सन्माननीय बाळ्यामामा म्हात्रे यांनी जेव्हा चौदा सप्टेंबरची रॅली काढली त्याच्यामध्ये जेव्हा लोकांमध्ये जनजागृती निर्माण झाली, लोकांमधली मागणी पुन्हा प्रकर्षाने बाहेर आली आणि मग त्या मागणीला अनुसरून, त्या मागणीचा मान ठेवून आम्ही जेव्हा डिक्लेअर झालं तीस सप्टेंबरला उद्घाटन आहे, आठ ऑक्टोबरला पुन्हा त्याची तारीख पुढे गेली, तर लोकांच्या भावनांचा आदर करत हे नाव लागलंच पाहिजे या अनुषंगाने सहा ऑक्टोबरच्या मोर्चाचं नियोजन झालं होतं. आणि त्याची दखल घेऊन आज विनंती करीन त्या बैठकीमध्ये ज्या चर्चा झाल्या त्याच्याबद्दल सन्माननीय बाळामामा आपल्याशी संवाद साधतील.
मामा, काय सांगाल नक्की आज चर्चा होतं त्या पार्श्वभूमीवरती संपूर्ण बांधव असतील, भूमिपुत्र असतील, कृती समिती असेल, हे सर्व त्यामध्ये सहभागी होते, नक्की काय सांगाल?
आणि आज पहिल्यांदा तर मुख्यमंत्री महोदयांचा मी आभार व्यक्त करेन की आज त्यांनी कृती समितीसहित ज्या ज्या संघटना, कारण जवळजवळ साधारणतः तीस ते पस्तीस संघटना विधान परिषद यांनी एकमताने ठराव, परंतु केंद्र आणि एकदम क्लिअर बोलले, परंतु केंद्र आणि एकदम क्लिअर बोलले आणि तीन दिवसापूर्वी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची भेट घेतली आणि या भेटीमध्ये जे चार विषय होते, चारमधून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर राष्ट्रीय नेते दिबा पाटील साहेब यांचं नाव देण्यात यावं हा देखील विषय होता. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की या विषयाला सांगितलं की या विषयाला पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी देखील हिरवा झेंडा दाखवलेला आहे.
असा शब्द दिला की जो प्रस्ताव आलेला आहे तोच प्रस्ताव अंतिम असेल आणि त्याच्या आलेला आहे तोच प्रस्ताव अंतिम असेल आणि त्याच्यासाठी हा एक नवीन पॉलिसी बनवत आहे की ज्याच्यातून हे सगळे की आत्ता जे उद्घाटन आहे हे उद्घाटन जरी झालं तरीसुद्धा कमीत कमी दोन महिने जे काय रेग्युलर चालण्यासाठी कमीत कमी दोन अडीच महिन्याचा गॅप पडणार आहे आणि तेव्हा ते पूर्ववत चालू होईल आणि तोपर्यंत हे सगळ्या प्रोसेस करून या विमानतळाला दिबा पाटील साहेबां अशा प्रकारचं प्रकारचं आश्वासन म्हणण्यापेक्षा अशा प्रकारचा शब्दच मुख्यमंत्री महोदयांनी दिला. आणि त्यामुळं माझ्या मते तर कृती समिती असेल किंवा सगळ्या संघटना असतील, खरं म्हटलं तर याचं सगळंच आहे, या सगळ्या संघटनांचं आहे, स्थानिक भूमिपुत्रांचं आहे. सुद्धा मी एक गोष्ट आपल्याला आवर्जून सांगेन, पहिला टप्पा आहे, या पहिल्या टप्प्यात जरी आपण यशस्वी झालो तरी सुद्धा अजून अंतिम टप्पा बाकी आहे. कारण ज्या दिवशी या विमानतळाला नाव लावण्यात येईल, महोदयाच्या बोलण्यातून एक विश्वास व्यक्त झाला आणि त्यांनी जेव्हा हे सगळं डिटेल्स सांगितले केंद्र सरकारच्या मनात काय आहे, परंतु जेव्हा भेट घेतली आदरणीय पंतप्रधानांनी त्यांना सांगितलं की तुमचा जो ठराव आहे तोच अंतिम असेल, त्यामुळे ते देखील निश्चिंत झालेले आहे आणि लवकरात लवकर त्या विमानतळाला राष्ट्रीय नेते दिबा पाटील साहेब यांचं नाव देण्यात येईल. परंतु तरीसुद्धा मी एवढंच सांगेन की हा पहिला टप्पा आहे, लढाई अजून खूप बाकी आहे. उलट ही कमी वेळ होती, या कमी वेळात जेवढा लढा द्यायचा किंवा जेवढी तयारी करायची तेवढी आम्ही करत होतो, परंतु आता सगळ्या संघटनांची सगळ्या ही दुपटी तिपटीने वाढलेली आहे आणि आपण सगळ्यांनी या गोष्टीचं भान ठेवायचं. हा इथे विषय थांबला किंवा शब्द दिला गेला तरीसुद्धा जर तो शब्द दोन ते तीन महिन्यात पाळला नाही, आज आपण यावेळेस दोन लाखाचं सांगत होतो, जर तो पाळला नाही तर आम्हाला दोन अडीच महिने मिळतात, तीन महिने मिळतात, तर आम्हाला मला वाटतं एवढे महिने मिळाले तर पाच लाखापेक्षा जास्त लोक तिथे जमा होतील आणि आणखी उग्र आंदोलन होईल. परंतु आजच्या बोलण्यातून एक विश्वास व्यक्त झालेला आहे की तशी वेळ येणार नाही.
त्यामुळे सहा तारखेचं आपलं आंदोलन आता आपण स्थगित केले का येतोय?
सहा तारखेचं आंदोलन आंदोलन तात्पुरतं स्थगित केलेलं आहे, तात्पुरतं, परंतु हे आंदोलन थांबवलं नाही. याच्या पुढे देखील कंटिन्यू ज्या संघटना आहेत आमच्या, त्या सगळ्या संघटना लोकांशी संपर्कात राहतील. अनेकही काही विषय आहेत, या विषयांशी देखील आणि या विषयात देखील सतत कंटिन्यू उलट एवढा वेळ मिळाल्यामुळं आणखी लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न आम्ही संघटना सगळ्या करतो.
ज्या पद्धतीनं या विषयावरती आता श्रेयवादाचे एक मतमतांतर सुरू झालेले आहेत, कृती समिती असेल, स्थानिक भूमिपुत्र असतील, वेगवेगळ्या संघटना असतील आणि या पार्श्वभूमीवरती तुम्ही सुद्धा.
नवी दिशा दिली. नक्की काय सांगाल आता हे श्रेय नक्की तुम्ही कोणाला द्याल?
बघा काय आहे, तुम्हाला माहिती आहे की हा दोन वर्ष विषय तसा शांत झाला होता आणि तो शांत झाल्यामुळं मला ते आंदोलन करावं लागलं. परंतु आंदोलनाचं खरं श्रेय हे स्थानिक भूमिपुत्रांचं आहे, ज्या स्थानिक संघटना आहे, कृती समितीही त्याच्यात आहे. मी नाही बोलत नाही, कृती समिती आहे, अनेक संघटनाही आहेत आणि खास करून स्थानिक भूमिपुत्र ज्यांना याच्या खऱ्या अर्थाने श्रेय दिलं जाईल. कुठल्याही नेते मंडळींनी हा श्रेय घेऊ नये, कारण स्थानिक भूमिपुत्र जर जागा झाला नसता, ते जर हजारोच्या लाखोच्या संख्येने एकवीस बावीसला जर सहभागी नसते झाले तर ह्या लढ्यातला कितीही झालं असतं आपल्याही कल्पना आहे. म्हणून हे सगळं श्रेय हे लोकांचं आहे, स्थानिक भूमिपुत्रांचं आहे.
भूमिपुत्रांना सरकार खेळवते अशी चर्चा रंगते, असं वाटतंय का?
बघा, एवढे दिवस असं वाटायचं, कारण जोपर्यंत असा विषय होता की राज्य सरकारने हा केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवला, परंतु आज मुख्यमंत्री महोदयांनी एकदम क्लिअर बोलले की नुसता केंद्र सरकारकडे प्रस्ताव नाही, तर तीन दिवसापूर्वी मी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना भेटलो आणि स्पष्ट या विषयावर भेटलो, या विषयाची चर्चा झाली आणि मोदी साहेबांनी स्पष्ट सांगितलं की जो राज्य सरकारचा ठराव आहे तो अंतिम असेल आणि त्यालाच मान्यता देण्यात येईल.
ओके.
आणि हा पहिल्या टप्प्याचा विजय आहे.
ओके.
ठीक आहे, आणखी जे काय असेल थोडंफार संजय भाऊ दोन मिनिटं परत यांना बोलू दे, थोडंफार थोडंफार काय वाचलं असेल आमचं.
घ्या.
म्हणजे पुढची जरा रणनीती आमची काय असणार आहे त्याच्याबद्दल एक थोडक्यात भाष्य हे करायचं.
हा, एक घे ना. मामा मला फोटो मामा समोर बोला, मामा समोर.
ठीक आहे.
हा बोला.
जसं मामांनी सांगितलं त्या पद्धतीने हा पहिल्या टप्प्याचा विजय आहे. केंद्र सरकारकडनं अजून अधिकृत त्या संदर्भातले नोटिफिकेशन किंवा कॅबिनेटची मंजुरी आपल्याकडे सध्या आलेली नाहीये, पण सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जे सांगितलेलं आहे की या संदर्भामध्ये पॉलिसी मेकिंगचे जे सगळे अधिकार आहेत ते राज्याकडे दिलेले आहेत. त्याची पॉलिसी मेकिंग त्यांची रेडी होते आणि येत्या दीड दोन महिन्यामध्ये ती सगळी प्रोसेस कंप्लीट होणार आहे. त्याच्यामुळे सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आदर राखत त्यांनी ज्या पद्धतीने कन्फर्मेशन दिलेलं आहे त्याचा आदर राखत आम्ही तुर्तास स्थगित करतोय. पण या सगळ्या जे काही मागच्या दीड महिना दीड महिन्यामध्ये सगळ्या आंदोलनाची तयारी झाली होती, लोकांचा जो सहभाग मिळत होता, त्या लोकांच्या सहभागाचा आणि ज्यांनी ज्यांनी हे मेहनत केली आहे त्यांचं हे कम्प्लिटली श्रेय आहे असं मगाशी बाळामाने नक्कीच सांगितलेलं आहे. आणि पुढची रणनीती जी आमची आहे की आम्ही या पहिल्या टप्प्यावर थांबत नाही आहोत, उलट या पहिल्या टप्प्यावरती थोडीशी विश्रांती घेऊन आम्ही नवीन जोमानी अजून पुढे पुढच्या टप्प्यासाठी आम्ही तयार होतोय. आणि यामध्ये आता पाच जिल्ह्यामध्ये बाळामांकडनं लोकांची अपेक्षा जी आहे ती वाढलेली आहे. पाचही जिल्ह्यांमध्ये भूमिपुत्रांचे स्थानिक पातळीवरचे अनेक विषय आहेत, त्या विषयांसाठी आतापर्यंत त्यांना एक राजकीय पाठपुरावा किंवा नेतृत्व मिळत नव्हतं, पण मला आनंद होतो सांगायला की बाळ्यामामांच्या माध्यमातून ती गोष्ट आता पुढे यायला लागलेली आहे. आणि त्यामुळे आमचा संपर्क जो आहे तो संपर्क पुढच्या आता महिनाभराचा किंवा दोन महिन्याचा आम्हाला जो वेळ मिळालेला आहे ते आम्ही पाचही जिल्ह्यांच्या पाचही जिल्ह्यांच्या सगळ्या तालुक्यांमध्ये, सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या गावांपर्यंत आम्ही पोहोचणार आहोत. आणि ह्या पोहोचल्यामुळे जवळपास नव्वद लाख या पाच जिल्ह्यांमध्ये भूमिपुत्रांची संख्या आहे. आम्ही आतापर्यंत फक्त लाख दोन लाखाचीच हाक दिली होती. तुम्ही विचार करा, जर का दोन महिन्यामध्ये आम्ही नव्वद लाखांपर्यंत जर का पोहोचलो तर किती लोकसंख्या जी रस्त्यावर उतरू शकते. त्यामुळे मला खात्री आहे सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी खूप सकारात्मक पद्धतीने आज मांडणी केली होती, त्यांनी सकारात्मक पद्धतीने सगळ्यांना समजावलेलं आहे आणि आम्ही त्यांच्या मताचा आदर करतोय. पण जनजागृती आणखीन दुप्पट तिप्पट पद्धतीने ही सुरू राहील आणि लोकांपर्यंत हा हलगर्जीपणा किंवा तिथे काही दिरंगाई झाली तर मला असं वाटतंय की ती गोष्ट फार मोठी असेल जी आता आम्ही नियोजित केली होती. त्यामुळे भूमिपुत्रांनो, सगळ्या माझ्या जे दिबा समर्थक आहेत, अगदी फक्त भूमिपुत्रच नव्हे तर अनेक दिबा समर्थक जे वेगवेगळ्या जाती धर्मांचे वेगवेगळ्या प्रांतातले या चळवळीमध्ये आंदोलनात सहभागी झाले, पुन्हा एकदा हे श्रेय तुम्हा सर्वांचं आहे, तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन. पण थांबायचं नाहीये, आपण आपलं काम करत राहायचंय आणि दोन महिन्याची वेळ आपण सरकारला दिलेली आहे, त्याच्यात त्यांच्या म्हणण्याप्रमाणे सगळी प्रोसेस कंप्लीट होईल. कंप्लीट झाल्यानंतर तितक्याच ताकदीने जल्लोष करू, नाही झालं तर त्या सरकारला तितक्याच ताकदीने आपण वट्टीवर आणू शकतो, एवढं मात्र नक्की. खूप खूप धन्यवाद.
Thank you.
दिबा पाटील साहेबांचा.
आमचा विजय.